काय साहेब, काय व्हिडिओ व्हिडिओ करताय, काय भीती वाटत नाही काय?
अभ्यास काय त्यात? मी काय चुकीचं बोलतोय? जनतेचा विषय मी मांडतोय. आता मला एक मला कळते की ह्यात वाईटपणा जास्त आहे, मी लई जणांचा वाईट झालोय, पण सत्य परिस्थिती मांडायला पाहिजे नको का माझे विषय मांडतोय?
नाही.
कोल्हापूरच्या जनतेचाच विषय मांडायला ना, जग कुठे गेलं आणि आम्ही कुठं आहे.
काय या जायला ट्रॅफिक जाम झाले सगळं, फिरता येईना झाले.
मग आता तेच आता तुम्ही सांगताय एवढं ट्रॉफिक जाम आहे. आता लोकमान्य टिळकांनी कशासाठी गणेश जयंती केली? हा, जनतेला ह्यातनं काहीतरी बोध द्या, समाज हे दाखवा, काय दाखवा लागला? जनतेवर अन्याय व्हायला लागला आहे पाहिजे तशी. आणि महापालिकेचे आमचे अधिकारी झोपले आहेत, अतिक्रमण, हा ट्रॉफिक पोलीस बिलीस का आहेत, हे कुठं आहेत? आमदार खासदार नेते बिते आल्यानंतर, त्यांच्या आया बहिणी आल्यानंतर त्यांच्यासाठी रस्ता क्लिअर आहे, जनतेसाठी कुठं आहे ती? बघतोच नाही तू काय शिस्त आहे तू सांग, काय महापालिकेचं अतिक्रमण करायला आले?
बरोबर आहे की, होय. नाहीच की.
दरवर्षी सण येतोय, दरवर्षी हे प्रॉब्लेम आहेत माहीत आहे. अरे आम्ही जिथं राहतोय तिथं बघ, मी आता कुंभार गल्ली, तेली गल्ली, आमचा तिथं आम्हाला या जायला भेटणार रात्री एक एक दोन दोन आमच्या दारात आमचा गणपती नेताना पण आम्हाला असा झुकून न्यायला लागते, घरात जाता येत नाही आम्हासनी, कोणी नसते, बघत नाहीत काय नाहीत. आणि गरिबांच्या पोटावर आता मांडवं बिंडवं घाला, पण कसं घातलं पाहिजे? धंदा करा, शिस्तबद्ध लावायला पाहिजे का नको? ह्यो ह्याचा माणूस, ह्यो आमदाराचा माणूस, ह्यो खासदारचा माणूस, ह्यो अधिकाऱ्यांचा माणूस, काय चालले काय, कोणाला कोणाला ताळमेळ नाही आहे. त्यामुळे आता काय, आणि जनता खरी आहे, जनताच गप बसायला लागले तर काय करणार आता?
बरोबर आहे की, होय.
जनता राजा आहे तर जनताच आवाज उठवना जनतेसाठी. आता हे तुला सांगतो, हे लोक प्रशासन कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे काय काय या नेते लोकांसाठी आहे आणि यांच्यासाठी, यांचे अधिकारी, यांची नेते बिते आल्यानंतर शासकीय मोठा अधिकारी आल्यावर तेवढे सगळे चकाचक असते, रस्ते बिस्ते, आणि जनता बोंबला लागल्या तिकडे कोणा नाही, जनता पण गपत बसते.
जनतेसाठी आहे, होय.
जनतेचा पैसा, जनतेचं सगळं असून, जनता राजा असून जनता अशी बेकाराने बघत बसायला लागली, कोण बोलायला तयार नाही.
होय की.
कारण वाकडापणा, आता मी बोलतोय आता वाकडापणा आहे, मग मी त्याला भीत नाही ना, मेल्यावर शिवाय काय त्या माणूस भीते का वा?
होय की.
काय फरक पडतोय आपल्याला? आज आम्ही शिवभक्त शिवभक्त आहे, शिवाजी महाराज भ्यायला असते तर स्वराज्य स्थापन झालं असतं का? पण कुठे तर काय तर बोललं पाहिजे, उठवलं पाहिजे, काय पाहिजे काय नको तुम्हाला सांग. आज तरुण पोरांना काय चालले?
बरोबर आहे की.
आता परवा ती दंगल बिंगल झाल्या, आज किती नुकसान व्हायला लागणार आहे तुला सांगतो. आता त्यासनी कळणार नाही, कोर्टाच्या पायऱ्या पुढं मागं जेलमधनं आता कळते, मग मग आई वडिलांनी पण कळते.
होय.
आणि कोणासाठी आणि कशासाठी करतोय, ज्याच्यासाठी भांडणं केलं तो दुसऱ्या खांद्यावर टाकून गेलेला असतोय.
केसेस बिसेस पडल्यात ना हो काय.
आज एवढं वाईट आहे का सांग, आणि हे चांगलं आहे का सांग?
बरोबर आहे. नाही.
हा, दोन मिनिटाचा राग असतोय पण आयुष्य बर्बाद करायला पाहिजे. त्याने पिक्चर पिक्चर बघून करायला जाते ही, पण पिक्चर काय, पिक्चर तीन तासात असते.
हम्म, बरोबर. होय.
आई पण होत्या, बायको पण होत्या, पुरगी पण होत्या आणि बहीण पण होत्या, त्या तर काय नाही आहे ना यात.
बरोबर.
पण ज्याचं त्यानं समजून घेतलं ना, आपल्याकडं आहे ते जगाड आहे, लक्षात ठेव. आपणाला पण कळते, आम्ही पण म्हणतोय आता आम्ही बोलायला कोणाचं, आम्ही जनतेचा विषय मांडतोय रे. मी प्रसिद्धीसाठी नावासाठी काय करत नाही.
होय की.
आम्ही पदं आली पदं गेली, पण त्यातले दहा टक्के तर तुम्ही घ्या.
बरोबर.
आज जनते काय खरोखर माझा रोड, ताराबाई रोड, इथं शिवाजी पुतळा जायला नको वाटते, यायला नको वाटते. हा, आम्ही कर भरून आम्हाला जायला वाट नसते.
होय की.
आणि ही नेते बिते आल्यावर, गाड्या बिड्या आल्यावर कसं बाजूला वाता सीन आल्यावर बघ की माझ्या उद्घाटनाला ह्यो आला तो आला, सगळी बाजूला हे कार्यकर्ते पण त्यांना आणि गल्लीतल्याच आया बहिणीसने आपल्याला त्रास होतो ते बोंबाला सगळा. ज्यांच्याकडे वर्गणी करतात त्या लोकांचा विचार पण करत नाहीत की बाबा आपल्या आया बहिणीसने आपण हे केल्यानंतर काय त्रास होणार आहे काय नाही होणार आहे.
बरोबर.
हा योग्य आहे काय तुम्हाला सांग ना.
होय की.
वर्गणीला तेवढे दिसतात आणि अन्यायाविरुद्ध वाईट मार्गात काय दिसत नाही तुम्हाला?
हम्म, बरोबर.
हा या आणि ह्यासाठी हे लोकमान्य टिळकांनी केलेलं नाही. हिंदू धर्म त्यासाठी नाही, आनंद लुटण्यासाठी आहे. सर्वांनी मिळून यातनं रोजगार बिजगार मिळत असतोय, आनंद मिळत असतोय. पण आता चाललंय हे चुकीचं चाललंय. आणि आपला विश्वास प्रशासनावर आणि लोकप्रतिनिधीवर आहे, तीच नाही.
बर
लोकप्रतिनिधीला मत महत्वाचं आहे आणि प्रशासनाला खुर्ची महत्वाची आहे. कशाला वाकडा हो म्हणतात, हा खतपाणी हेच घालतात आणि इकडे चुकलं म्हणतात.
बरोबर.
आता माझी काही लोक फॉरेनला बिरेनला जाऊन आले, आ, काय भारी भारी भारी, अरे ती गाभाडनं पडल्यात. म्हटलो ते भारी दिसते, मग तुम्हाला का तसं वागा येत नाही?
हम्म.
अजून तुम्ही तंबाखू तिथंच चुकताय, बिडी तिथंच टाकताय, घाण तिथंच टाकताय. तिथले नुसतं म्हणायचं आहे, तिथले हे घेत नाहीत.
बरोबर.
त्यामुळे काय बोलायचं नाही रे, जाऊन दे तिकडे म्हणायचं. आणि बोलणार तर मला पण कळते आपण यातनं वाईटपणा मिळतोय, पण आपण जनतेसाठी आहे, बोललं पाहिजे कोण ना कोण तर. आज जनताला पण काय कळलं पाहिजे काय चालली आणि कोणासाठी. माझे विषय मी आणि मी प्रसिद्धीसाठी करत नाही आणि केलं पण नाही, मला ते आवडत पण नाही, पण कुठं बोललं पाहिजे.
हम्म. बरोबर. होय.
आम्ही पण पदं आली पदं गेले, आम्ही पण भोगलं की, पण कसं पाहिजे हे म्हणणं वाईट वाटते म्हणून मी बोलत असते.
हम्म.
विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.